महापुराचा सर्वाधिक फटका शिरोळ तालुक्याला बसतो. कोयना, राधानगरी आणि चांदोली धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत गेल्या चोवीस तासात दहा फुटानं वाढ झाली आहे. नृसिंहवाडीतील दत्त मंदिर पाण्याखाली गेलं असून शिरोळ नांदणी तसंच कुरुंदवाड शिरढोण पुलावर पाणी आलंय. यंदाही महापुराचा विळखा पडेल की काय या भीतीखाली शिरोळवासीय आहेत. महापुराचा सर्वात जास्त फटका शिरोळ तालुक्याला बसतो. कोयना, राधानगरी आणि चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत गेल्या चोवीस तासात दहा फुटानं वाढ झाली आहे. त्यामुळे नृसिंहवाडीतील दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. कृष्णामाईनं धारण केलेलं रौद्ररूप शांत व्हावं यासाठी भाविक प्रार्थना करत आहेत. तर दत्त महाराजांच्या स्वयंभू पादुका पाण्याखाली गेल्यानं श्रींची उत्सव मूर्ती नारायणस्वामी मठात ठेवण्यात आली आहे. आज पावसाचा जोर कमी झाला असला तरी कोयनेतून होणाऱ्या विसर्गामुळे कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान शिरोळ नांदणी मार्ग आणि कुरुंदवाड शिरढोण पुलावर पाणी आल्यानं दोन्ही रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेत. तर नदी काठालगत असणाऱ्या भागात पुराचं पाणी यायला सुरुवात झाली असून प्रशासनानं नागरिकांना स्थलांतरण करण्याचं आवाहन केलंय.